शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या यशामागे छोटे छोटे पण मोठे मोठे हात होते आणि त्याचीच आज फलश्रुती झालेली आहे. गुंडू जाधव आपल्यासोबत आहेत. खरं तर सगळ्या मागासवर्गीयांचा मेळावा घेऊन गुंडू जाधवांनी आपल्या सावंतवाडीच्या वैश्य भवन येथे दीपक भाईंना सपोर्ट केला होता आणि केसरकरांना निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत, त्यांचा संपूर्ण समाज, समाज बांधव आणि भगिनी सगळ्यांना घेऊन हाताशी धरून डोअर टू डोअर प्रचार केला होता. गुंडू, काय सांगाल, आज दीपक भाई भल्या मोठ्या लीडने निवडून येत आहेत?
सर, आनंदाची गोष्ट आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे आमच्या दलित समाजाचे नेते ना प्रत्येक गोष्टीला मदत करायचे. आज आमच्या सावंत दलित मागासवर्गीय संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. माझ्यासोबत राजन कांबळी आहेत, कदम साहेब आहे, महिला आघाडी अर्चना जाधव आहेत, अक्षय जाधव आहेत. पूर्णपणे आणि सावंत तालुक्यात आम्ही काल बरोबर 7,700 लोकांचा मेळावा आयोजित केला होता. मेळावा चांगली प्रतिसाद मिळाली, भाईंना मदत आणि प्रत्यक्ष मी तिथं नम्रतेने काम केलं, कारण आज साहेबांसोबत मी 22 वर्ष काम करतो आणि समाजाला प्रत्येक दलित वस्तींना प्रत्येक आणि 15-15, 20-20 लाखाची भाईनी कामं दिली. ही भाईंची खरी पावती आहे आणि प्रत्येक भाईनी मदत केल्यामुळे सावंत तालुक्यामध्ये आम्ही हा मेळावा यशस्वी करण्यासाठी भाईने आम्हाला खूप मदत केली आणि खरोखर एवढा आनंद वाटतो की भाई आज चौथ्यांदा वेळी आज भरघोस मताने, आज 34,000 मताने निवडून येणार आहे. हे आम्हाला सर आनंदाची गोष्ट आहे. आणि यापुढे सुद्धा सावंत तालुक्यात भाईनी माझी आम्हाला संपूर्ण एक आमच्या सावंत तालुक्यात इच्छा आहे की भाईनी कॅबिनेट मंत्री होऊन या राज्याचे पर कॅबिनेट मंत्री होऊन या आम्हाला चांगल्या प्रकारे
सहकार्य.
सहकार्य करून आणि ह्या परत शिक्षण मंत्री सारखी मध्ये मोठी पदं मिळून आमचा याच्यापेक्षा भाई या राज्याचे उपमुख्यमंत्री हवे अशी माझी विनंती आहे.
त्याच्यापेक्षा मोठं पद मिळेल त्यांना.
धन्यवाद.
नक्कीच गुंडूची इच्छा नजीकच्या काळात, कारण महायुतीचं शासन येत आहे आणि महायुतीच्या शासनामध्ये दीपक केसरकर राज्याच्या एका मोठ्या मंत्रिपदावर असणार यात काही शंका नाही. गुंडूची जी इच्छा आहे उपमुख्यमंत्री पदाची, ती सुद्धा या ठिकाणी श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर चरणी आम्ही प्रार्थना करतो की त्यांची ती इच्छा या रूपाने पूर्ण होईल आणि मागासवर्गीय सगळा समाज हा दीपक भाईंच्या पाठीशी होता, म्हणूनच आज हा सोनेरी दिवस आपल्याला पाहावयास मिळाला.